मंडळी, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, डोक्याचा वरचा खर्च झालेला आहे मक्का पिकावरती, पण असंच काहीतरी घडून आलं की सहजपणे आम्ही कंदाडा मोडायला गेलो, कणीस मोडायला गेलो, तर त्याच्यामध्ये दाखवून आलं की मक्कामध्ये कात्र्या पडताय. बघा, कात्र्या म्हणजे काही दाणे लागले, काही दाणे लागत आहे, काही दाणे लागत आहे, काही दाणे तुटत पण आहे, अशा कात्र्या पडल्या आहे. पण तुम्ही म्हणसाल याचं कारण काय बाबा, कसं काय पडत आहे? आमच्यासुद्धा पडलं आहे आणि आम्ही खताचं नियोजन आणि पाण्याचं नियोजन पक्कं ठेवलं आहे, पण हे पडू कशामुळे लागलं हे सुद्धा आम्हाला सुद्धा अजून माहीत झालं नाही. तर मित्रांनो, मी तुम्हाला तेच सांगणार आहे की घाबरून जायची गोष्ट नाही, काहून की हे कात्र्या पडतच असतात म्हणते बा, असं म्हणते लोकं. पण सांगण्यास तात्पर्य एवढं आहे की कात्र्या कशामुळे पडला आणि काय पडला आहे, मी तेच आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही <clears throat> काय होतं एखाद्या बारची ना, आपल्या शेतामध्ये आपण पाणी नियोजन चांगलं पक्कं असतं आणि खताचं नियोजनसुद्धा पक्कं असतं, पण एखादं खत असतं बा, आवश्यक खत असतं, ते जर कमी जर पडलं तर मग अशा कात्र्या पडू शकत्या. दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की तुम्ही मक्कावरती थोडंसं पाणी शिल्लक झालं वाटतं तरीसुद्धा अशा कात्र्या पडू शकत्या. दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की शेतामध्ये जेव्हा तुम्ही भारी भारी खत वापरतात, पण त्याच्यामधले एखादा पोषक जर कमी पडला खताचा की तरी हे कात्र्या पडू शकतात. आणि जास्तीत जास्त पाणी जर झालं तर कोणी असं म्हणू लागलं की जास्तीत जास्त जर पाणी झालं तर तरी हे शेतकरी बांधवांनी कात्र्या पडू शकतात. मग आता कारण कोणचं धरायचं नाही कोणचं धरायचं हेच आपल्या विचार डोक्यामध्ये पडलं आहे असं. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की तुम्ही घाबरून जायचं काही काम नाही, हे होत असतं दरवर्षी. एखाद्या आता मका पीक कसं असतं की काही पिकामध्ये पडतं सुद्धा आणि काही पिकामध्ये पडत नाही. आणि असं जर सहजपणे मी सहज प्रत्येक जणाचं ऐकलं, 5-6 जणांचं ऐकलं आमच्या इथं किंवा आमच्या मक्कामध्ये कात्र्या पडल्या आहे, काय करायला पाहिजे. म्हणजे मी काही सांगत नाही, फक्त आमच्या मक्कामध्ये बघून सांगतोय तुम्हाला. मागं मक्का दिसत असेल आपली, तर या कात्र्या कशामुळे पडल्या, लेतले एखादं पाणी कमी पडलं असेल, नाहीतर मक्कावरती काहीतरी आपलं खताचं नियोजन असो काही असो ते सुद्धा कमी पडलं असेल. मग सांगायचं तात्पर्य एवढंच आहे मित्रांनो, घाबरून जाऊ नका. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की तुम्ही खत वेळावर आहे, सगळं वेळावर आहे, पण हे सुद्धा तरीसुद्धा हे कात्र्या पडू लागलं आहे. पण आता हे काही आपल्याला एवढं माहीत नाही समजा की हे पडतं कशामुळे, कशामुळे होत आहे, की हे लवकरात लवकर आपण तपासलं याचा हे पडू कसं लागले. कोणी म्हणतंय जास्त पाणी दिल्यामुळे हे कात्र्या पडू लागले, म्हणजे त्यातलं दाणा भिजू नाही लागलाय. तर दुसरी कोणी म्हणताय की बाबा ह्या दाण्या करत असताना तुमच्याकडं खताचं नियोजन कमी पडलं असेल, नाहीतर काही की औषधाचं औषध तर लागत असेल समजा, एवढं औषधाचं नियोजन कमी पडलं असेल. तर मग सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे शेतकरी बांधवांनो, आपण औषध खत वेळावर दिलं तरीसुद्धा ह्या कात्र्या पडू लागलाय. मग याचं कारण असं झालं आहे मित्रांनो की मक्का बियाणामध्ये खराबी होणार, नाहीतर दाण्यामध्ये खराबी होणार, नाहीतर मग जिथं पाणी जायला नसेल मक्काले तिथं मग खराबी होणार. काही काही जिथं आपली पाणी जायला नसेल, तिथं खत जायला नसेल, तिथंसुद्धा अशा कात्र्या पडू शकतात, तुम्हाला दिसल्या पण असेल. तर मित्रांनो, घाबरून जाऊ नका. आणि काही विशेषतः अशी काही नाही की तुमच्या कात्र्या पडत असेल म्हणजे मक्का येणार नाही. मक्का पीक साऱ्यांचा येणार आहे, फक्त त्याला काय होतं एखाद्या बाजूने जिथं खत जायला नसेल, तिथं पाणी जायला नसेल. सहजपणे आमच्या इथं असं झालं, कात्री जिथं आमच्या झाडाला पाणी जायला नव्हतं तिथं अशा कात्र्या पडल्या आणि जिथं जायला होतं तिथं असे सगळे दाणे लागले हे बघा. आणि काही दाणे अजून पकू सुद्धा राहिली. तर सांगण्याचं तात्पर्य एवढाच आहे की तुमच्या मक्कामध्ये सुद्धा काथ्या पडल्या आहे का, घाबरून जाऊ नका. तुमच्याकडे नाहीतर पोषण कमी पडले असेल, नाहीतर काही मक्का बियाणामध्ये खराबी असेल, नाहीतर दुसरी गोष्ट अशी आहे शेतकरी बांधवांनो की काही मागून ज्या थैल्या आणतो आपण मक्का बियाण्याच्या थोड्याशा खराब असतात, म्हणजे लोक म्हणते डुप्लिकेट असतात, पण असं काही सांगता येणार नाही. मी काही त्याच्यामधला नाही, म्हणजे मला तर काही एवढं माहीत नाही, पण तरी पण सांगतो हे झालं याच्यामुळेच आहे की पाणी नियोजन खत नियोजन तर आम्ही पक्कं केलं आहे तरी पण पडू लागले. तर मग याचं काहीतरी दुसरं कारण असू शकतं, नाहीतर याला पोषक कमी पडलं असेल, पाण्याचं जर लगुस्तार चालू आहे पाणीसुद्धा नाही तर पाणी शिल्लक झालं असेल, हे आपल्याला अजून काही माहीत नाही. फक्त पाणी शिल्लक कोणी म्हणू लागलं पाणी शिल्लक झाल्यामुळे कात्र्या पडलाय तर घाबरून जाऊन.